राष्ट्रीय समाज पक्षाने काही दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकशे चार विधानसभा मतदारसंघाची यादी प्रसिद्धी केली होती. आज त्याच अनुषंगाने त्यामध्ये काही मतदारसंघाची एक दोन चार वाढ होऊन एकशे नऊ विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षकांची नियुक्ती जाहीर केलेली आहे. आज ही नियुक्ती राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब असतील, प्रदेशाचे अध्यक्ष काशीनाथ शेवते नाना असतील, महाराष्ट्राचे मुख्य महासचिव ज्ञानेश्वर सरगर असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये एकशे नऊ विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने माझ्याकडे सांगोला विधानसभा मतदारसंघ व अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी निरीक्षक म्हणून देण्यात आली आहे. मी प्रथम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जानकर साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, महासचिव असतील यांचे आभार मानतो आणि त्याच आपल्या या माध्यमातून येणारी विधानसभा राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावरती लढण्याच्या भूमिकेतून ही बैठक आयोजित केलेली असून आज माझ्यावरती ज्या सांगोला विधानसभा मतदारसंघाची, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आलेली आहे, या दोन्ही मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्ष अत्यंत चांगल्या ताकदीनं निवडणुकीला सामोरं जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती येणाऱ्या दोन दिवसामध्ये ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये स्वतः जाऊन मी बैठका घेतोय. या बैठकीच्या नंतरनं त्या बैठकीच्या माध्यमातून येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांची एक जाहीर सभा, मोठा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांमध्ये एक चेतना निर्माण करण्याचं काम, कार्यकर्त्यांना एक प्रेरणा देण्याचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये करणार आहे. आणि निश्चित येणाऱ्या सांगोल्याचा आमदार आणि अक्कलकोटचा आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचाच असेल आणि ही जबाबदारी जी पक्षाने माझ्यावरती दिलेली आहे नक्कीच ती सार्थ करून दाखवेल.